आज मंत्रालयात Indian Federation of App Based Transport Workers युनियनची बैठक पार पडली. ॲप टॅक्सी, रिक्षा आणि ई बाईक सेवा पुरवणाऱ्या संस्थांनी व्यवसाय करताना प्रवासी व चालकांना केंद्रस्थानी ठेवणे अत्यावश्यक आहे. भरमसाठ नफा कमवण्याच्या प्रयत्नात प्रवासी व चालकांची आर्थिक लुबाडणूक करणे याला शासन अंकुश लावणार आहे. येणाऱ्या दोन दिवसात जाहीर होणाऱ्या ॲग्रिगेटर धोरण नियमावलीत प्रवासी आणि चालकांच्या समस्या सोडवण्यासाठी नियम ठरवले आहेत. यात वाजवी भाडे, चालकांना उत्पन्नातील ऐंशी टक्के परतावा अशा महत्त्वाच्या सुधारणांचा समावेश ॲग्रिगेटेड धोरणात केला आहे. या धोरणामुळे प्रवाशांना चांगल्या सेवा मिळतील, चालकांचे हक्क सुरक्षित होतील आणि राज्यातील बेरोजगार तरुण तरुणींना रोजगाराच्या संधीही उपलब्ध होतील. या बैठकीला परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव परिवहन किरण होळकर यांच्यासह I F A टीचे अध्यक्ष प्रशांत सावर्डेकर व त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.